अजून या सगळ्या गोष्टी प्रचंड हा पार्टी जाती मी नेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रभर अधिक पुरा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार गए तो भी फिकर रे लेकिन लड़ने वाले है जोर से लड़ने वाले उपोषण केला तरी पुशन सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की मंत्र्यात मेंड्या सह घुसे हा न सांगता घुसू सा बिल्कुल आता भगत सिंग गिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेला सात दिवस उपोषण केलं बगर पा आम्ही पायतोय अन्नाचं राहलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोड आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार की हुशारीनं करतोय आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही चिवत्या बनवायचं काम करतो असं जरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खऱ्यातून मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं पायदल बोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं बोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही पूर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतो संपाची हाक त्या पुढत शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करतो कारण काय आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन नये अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन धडपण्याचा प्रयत्न सरकारकडून होतो त्याच्या होतच नाही लागते लागतं प्रयत्न नेहमी ने होतच असतं बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण सुद्धा ते दोन सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलनकरी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे खरंतर आम्ही पाहतो आंदोलनात जितका जी देश जिवंत होतात तेव्हा स्वातंत्र्यच नाही आणि आता आंदोलन करीत संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला एम आय एम असेल मनसे असेल यांनी एक प्रकारे दर्शवलेला आहे काळामध्ये नवीन पाहायला मिळू शकतात राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक होत आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे त्या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि आचा आनंद आहे मला वाटतंय इथं राजकारण आणण्याची गरज नाही मी तो सांगितलं आमचा सा झेंडा बाजूला ठेवून पच्चिकूळ हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा विषय महत्वाचा आहे त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्व मुख्यमंत्री म्हणतात तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटल्याने ना सात बारा कोरा खुरा खोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतात पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्ज माफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटत ते महत्वाचं आहे म्हणजे स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे उत्पन्न देत नाही पैसा देत नाही शेतकऱ्याच्या हातात आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंढपाळ तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्र्याला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करत आहे तेवढे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतले असते तुम्हाला शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बनवलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं व्यक्तिगत तुमच्या द्वेष काय असेल त्याच्यासाठी जर असं बोललं जातो ते काही जा सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही शेणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधी मंत्रालयात प्रशिक्षणा ठीक ओके ओके